डॉगेश भाई. तर भाई, आम्ही लोक आलोय पतंग फेस्टिवलला, म्हणजे काईट फेस्टिवल रोअनोकच्या. आम्हाला असं वाटतंय की हा म्हणजे मकर संक्रांतच चाललाय इकडे आणि इतकं इतकं भारी आहे, म्हणजे एक्सपेक्ट नव्हतं केलं आणि मी प्रिपेअर्ड नव्हतो व्लॉगसाठी आज. तर एवढी गर्दी, आम्ही हाफ अन आवर फक्त ट्रॅफिकमध्ये थांबलो होतो आणि इतके भारी भारी पतंग आहेत, तुम्ही बघू शकता मागे त्या साईडला. लहान मुलांपासून मोठे लोक सगळे पतंग उडवत आहेत सगळे. किती ते लोक वेल प्रेप्ट आहेत आणि किती ते लोक शांतीने पतंग उडवत आहेत. लाईक खूप भारी, खूप भारी, खूप भारी. अजून मी जातो पुढे आणि पुढे जाऊन शूट करतो, बघतो पुढे त्या एरियामध्ये काय आहे पतंगाचा विषय. बट हे बघ, हे बघ कसं मस्त उडवतोय हा बघ भाई. <laughs> नुसतंच काईट फेस्टिवल नसून इकडे त्यांनी स्टॉल पण लावलेत हेल्थ केअरवाल्यांचे किंवा अजून असं काय विकायचे. आता हे कसे आहेत, माणिक मोती बिती असं काय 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 दगड आहेत ते विकायला आणि आहेत असं भरपूर काय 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 काय. लोक आपले डॉगेश भाईला घेऊन आलेत. आणि एवढं चिल वातावरण आहे ना आणि आज गरम एवढं होतंय भाई. मी गॉगल विसरलोय घरीच. सही आहे यार, खूप सही आहे. बघा ना मागे पतंगच पतंग.
और मनीष सर जी, देख रहा हूँ, देख रहा हूँ, कैसे उड़ा रहे पतंग. कैसे हो सर?
एकदम बढ़िया.
बहुत बढ़िया.
जी, नमस्ते, कैसे आप?
बहुत बढ़िया सर.
अरे यार, बस बच्चों को एक एक करके उड़ा के देनी पड़ रही है.
उड़ नहीं रहे क्या पतंग? वो तो है.
उड़ जाए तो.
सही है, सही है. मैं काइट कहाँ से लिया सर?
ये वो रहा, वो शॉप वो रहा.
वहाँ पे है क्या?
हाँ, वो रहा.
अरे वाह, सही है. चल ए, आपण काईट घेऊ. चल चल, हमले भी लेते सर. आता सर बोलले काईट तिकडे मिळतात तर बघू, पतंग उडून बघू भाई. आणि बॅकग्राऊंडला ते सॉन्ग पण लावायचं, चढा ओढीने चढवित होते बाई मी पतंग उडवित होते. भाई शपात भाई सुसाट. अशा प्रकारे मी हावाला घेतलाय काईट. आता तो सेटअप करायचा आहे. बघू आता सेटअप करून उडवता येतोय का.
A few moments later.
उडाव.
याला गाठ बसली भाई. हा आपला पतंग एकच आहे आकाशात, हा डॉगवाला बघ ना. एक नंबर वाटतंय भाई, एक नंबर. कुठपर्यंत गेलाय तो बघ ना यार, एक नंबर. डॉगेश भाई, अच्छा अच्छा, अरे अच्छा, याचा पतंग अडकला, याचा पतंग.
पुढे जा, पुढे.
लाईव्ह अपडेट देतोय. स्ट्रिंग संपली आणि तो कुठच्या कुठे गेलाय ते झूम करतोय आता मी. हे बघा, डॉगेश भाई एकदम जोमात. डॉगेश भाई लई वर गेलेत.
आणि हे आमचे माननीय श्री बाई मी पतंग उडवित होते यांचे ये गाण्याचे Legend.
यांचे माननीय मानबिंदू आणि पतंग आपला खाली आला. अच्छा गावात डायरेक्ट.
हे कट मारलं या नाही ते आपल्या इथे.
त्याच्या आईची तिच्या.
ते सोड.
थांब जरा, हा घे घे. आपलाच पतंग भाई, जोशांचाच पतंग सर्वात वर.
डॉगेश भाई.
डॉगेश भाऊ जोशी एकदम.
डॉगेश भाई के सामने कोई कुछ बोल सकता है?
कोई नहीं, कोई नहीं भाई, कोई नहीं बोल सकता भाई, सुसाट एकदम.
एल्विश यादवचा डायलॉग आहे ना.
अरे, एल्विश भाई के आगे कोई बोल सकता है क्या?
अरे डॉगेश भाई.
डॉगेश भाई, आमचे डॉगेश भाई जोमात एकदम सुसाट उडतात आहे वर.
भाई, खूप मजा येते आणि नशीब एवढं ऊन नाही आहे आज, ऊन आहे म्हणजे, बट ढगाळ वातावरण असल्यामुळे वातावरण खूप छान आहे आणि हवा पण आहे, म्हणून पतंगांना जरा एक सपोर्ट मिळतोय.
हवा पण आहे.
आणि आपला डॉगेश भाई एकदम जोमात आहे वर. भाई,
तुम्ही बघू शकता रील संपले.
रील संपली आहे. ते रील म्हणतात ना, काय याला रोल रिंग, यांचा मांजा असा असतो, तो मांजा संपला आणि डॉगेश भाई एकदम वर, एकदम कोपऱ्यात, एकदम वर मध्ये सेंटरला. अशा प्रकारे तुमचा भाई पतंग उडवतोय आणि जाम भारी वाटतंय बा, मस्त. मी लाईफमध्ये फर्स्ट टाइम पतंग उडवतोय आणि पतंग उडवतात कशी हे पण मला माहित नव्हतं हो. पण इकडे आल्यानंतर अशा प्रकारे आमचा पतंग इथे असं उडतोय मागे, ही त्याची दोरी. आणि तो आता डॉगेश भाई खाली आणतोय, कारण की 3 वाजायला आलेत, तर मग काहीतरी खाऊया असं मनामध्ये आलंय. जरा भूक लागली आहे, पोटात ना ओ ची हाक आलेली आहे, याची नाही याची. तर त्याप्रमाणे आमच्या डॉगेश भाईंना पण जरा खाली बोलवतो. आमचे डॉगेश भाई कुठे आहेत? हा नाही आहे, हा डॉगेश भाई आमचा. अरे एक डॉगेश भाई एक नंबर. तर आता खाऊन घेतो, मस्त वाटतंय. विकेंडला काईट फेस्टिवल आहे, तिकडे खायला काय असेल ते पण बघावं लागेल. चांगलं चुंगलं काहीतरी जरा हवं, जरा पोट भरेल असं, अंगाला लागेल असं. बघूया. तर आता फूड स्टॉल बघितलेत, बट एकही असं चांगलं फूड स्टॉल नाही आहे. आणि आता ऑलमोस्ट 3:15 झालेत, तर लोक आता जायला निघालेत घरी. तर will see, go outside to have something, काहीतरी बाहेर जाऊनच खाऊया. ब्लॅक्सबर्ग किंवा रोआनोक किंवा सेलमला, तीनपैकी एक. आता ते बघू इकडनं किती, कारण की ते रेस्टॉरंट टायमिंग पण विचित्र आहे, 3ला बंद करतात. बघावं लागेल जे ओपन आहे त्याचं थोडंसंच असं लाईट, लाईक कोथिंबीर वडी किंवा पोहे, थोडीशी ती मिसळ पनवेलची, तेवढं मिळालं तरी भरपूर आहे. बट ना बघूया जे आहे ते खा लेते.
Meanwhile.
Kite festival झालं आणि काईट फेस्टिवल झाल्यानंतर आम्ही आता आलो आहे पिझ्झा खायला. पिझ्झाचं नाव आहे गुस्तो पिझ्झा, गुस्तो, गस्तो, गुस्टो, GUSTO, काय प्रनाऊन्स करायचं ते करा. तर तिकडे असे 3 पिझ्झा आलेले आहेत. सो हा पहिलावाला मार्गारेटा आणि हा दुसरावाला चिकन आणि हा तिसरावाला व्हेज पिझ्झा. तर instead of ordering one big pizza आम्ही 3 छोटे छोटे पिझ्झा ऑर्डर केलेत आणि ते खूप भारी टेम्पटिंग त्याचा सुगंध येतो आहे. सो आता वेळ न घालवता ताव मारूया, पिझ्झा ताव मारूया, चला.
Never dare to take the leap when the chances come. You are special, ordinary, can get you out of my mind. I'm gonna do it all for you. Falling so free to the wild. Gonna do it all for you. Breathing in deep for the fall. Nothing left to figure out. Your music and all of my noise, coloring all of my songs. Makes.